नमस्कार, Achiever Medical Counselling Centreमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये KVT Randhir Ayurved Medical College, Boradi, Shirpur, Dhule या कॉलेजविषयी त्या ठिकाणी डिटेल माहिती बघायची आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की बघितला पाहिजे. KVT Randhir Ayurved College जे आहे, या कॉलेजचा कोड त्या ठिकाणी आहे 3129 आणि हे जे कॉलेज आहे हे त्या ठिकाणी गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे. बरेचसे विद्यार्थी त्या ठिकाणी प्रश्न विचारतात, सर की हे कॉलेज आपण किती नंबरला टाकलं पाहिजे? जर हे कॉलेज तुमच्या जवळचं असेल, तुमच्या जिल्ह्यामधील असेल, तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी 15 रँकिंगपर्यंत या कॉलेजला रँक देऊ शकता. ज्याही विद्यार्थ्यांना हे कॉलेज त्या ठिकाणी खूपच दूर असेल, अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी हे कॉलेज शेवटला म्हणजे 20 रँकिंगपर्यंत टाकलं तरीसुद्धा त्या ठिकाणी चालेल. या कॉलेजचा ॲड्रेस जर आपण बघितला तर बोराडी, शिरपूर, धुळे या ठिकाणी हे कॉलेज आहे. बोराडी या ठिकाणी हे कॉलेज आहे. बोराडीपासून 200 मीटर अंतरावर, याचा अर्थ बोराडी या ठिकाणीच हे त्या ठिकाणी कॉलेज आहे, परंतु शिरपूरपासून मात्र 20 किलोमीटर अंतरावर हे त्या ठिकाणी कॉलेज आहे आणि धुळे या ठिकाणापासून, या जिल्ह्याच्या ठिकाणापासून 77 किलोमीटर अंतरावर हे त्या ठिकाणी कॉलेज आहे. 1972 साली या कॉलेजची स्थापना झालेली आहे. गव्हर्नमेंट एडेड महाराष्ट्र राज्यामधील हे कॉलेज आहे. बरेचसे विद्यार्थी त्या ठिकाणी प्रश्न विचारतात की सर, महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे त्यापैकी KVT Randhir Dhule एक आहे, तर या कॉलेजचं फी स्ट्रक्चर काय? जर तुमची कॅटेगरी ओपन असेल, OBC असेल, EWS असेल, तर अशा कॅटेगरीसाठी 65,852 एवढी त्या ठिकाणी फीस आहे. आणि अदर जे काही रिझर्व्ह कॅटेगरी आहे, ज्याच्यामध्ये SC, ST, VJ आणि NT, NTमध्ये NTB, NTC, NTD या सर्व कॅटेगरीसाठी त्या ठिकाणी 13,652 एवढी फीस आहे. त्याच्यानंतर हॉस्टेल जर आपण बघितलं तर या कॉलेजमध्ये हॉस्टेल अवेलेबल आहे. मुलांचं आणि मुलींचं दोन्हीसुद्धा हॉस्टेल या कॉलेजमध्ये अवेलेबल आहे. हॉस्पिटल पेशंट फ्लो जर बघितला तर एवढा खास या कॉलेजच्या हॉस्पिटलचा पेशंट फ्लो नाही आहे. 20 ते 30 ॲव्हरेज पर डे पेशंट या ठिकाणी या कॉलेजमध्ये आहे. हॉस्पिटल बेड जर बघितलं तर त्या ठिकाणी 60 इंटेक कॅपॅसिटी असणारं हॉस्पिटल त्या ठिकाणी आहे. 60 बेड त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये आहे. कॉलेज फॅकल्टी जर बघितली तर चांगली कॉलेज फॅकल्टी आहे असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण आपण प्रत्यक्षात त्या कॉलेजला भेट देऊन त्याचप्रमाणे तेथील जे काही आमचे मागच्या काही वर्षामध्ये जे काही त्या कॉलेजला लागलेले विद्यार्थी आहे त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना भेटून कॉलेजचा फीडबॅक आपण घेतलेला आहे. त्याचप्रमाणे प्रत्यक्षसुद्धा या कॉलेजला आपण भेट दिलेली आहे. चांगल्या प्रकारची फॅकल्टी या ठिकाणी आहे, टीचिंग चांगली होते. कॉलेज रेटिंग जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी 3.9 आउट ऑफ 5 असं या कॉलेजचं कॉलेज रेटिंग आहे.
या कॉलेजमध्ये चांगलं काय तर 15 एकर गुड कॅम्पस आहे, चांगला कॅम्पस आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, स्वच्छता या कॉलेजमध्ये खूप आहे आणि फॅकल्टीसुद्धा खूप चांगली आहे, सपोर्टिव्ह आहे आणि चांगलं त्या ठिकाणी शिक्षण जे आहे, चांगली टीचिंग या कॉलेजमध्ये त्या ठिकाणी आहे. तर इम्प्रूव्हमेंट जर आपण बघितलं तर या कॉलेजमध्ये पेशंट फ्लो कमी आहे हॉस्पिटलमध्ये असं म्हणायला काही हरकत नाही आहे. तर अदर कॉलेजच्या तुलनेमध्ये जर आपण बघितलं तर हे जे कॉलेज आहे हे थोडं लो कट ऑफ असलेलं कॉलेज आपल्याला बघायला भेटते. बाकीच्या कॉलेजचा कट ऑफ त्याचप्रमाणे बाकीच्या कॉलेजची जर तुलना केली तर बाकीचे कॉलेज त्या ठिकाणी खूप इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, टीचिंग आहे आणि या गोष्टीमुळं कुठेतरी या कॉलेजला त्या ठिकाणी मुलांकडून मुलांचा जो काही कल आहे या कॉलेजसाठीचा तो आपल्याला कमी बघताना आपण बघितलेला आहे. लो कट ऑफ असलेलं हे त्या ठिकाणी एक महाराष्ट्र राज्यामधील कॉलेज आहे. पेशंट फ्लो मात्र या ठिकाणी खूपच कमी आहे आणि हा जो काही रिव्ह्यू आहे हा आपण या ठिकाणी स्वतः कॉलेजला व्हिजिट देऊन बनवलेला रिव्ह्यू आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला या प्रकारे व्हिडिओची सिरीज जर पाहिजे असेल BMS कॉलेजबद्दल किंवा बाकीच्या कोर्सेसचे जे काही कॉलेजेस आहेत BDS, MBBS असेल किंवा BHMS, तर त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण नेक्स्ट जे काही कॉलेजचा रिव्ह्यू आहे तो आपण तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते कॉलेज आपण फर्स्ट त्या ठिकाणी घेऊया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये अजून काही माहिती टाकायची आहे का त्याबद्दल नक्की त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी आणखी इन्फॉर्मेशन ॲड करण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.